4000 रुपयांची लाच स्वीकारताना सुरक्षा व दक्षता अधिकारी, राज्य परिवहन विभाग सोलापूर यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. महेंद्र शिवाजीराव टापरे, 45 वर्षे, पद सुरक्षा व दक्षता अधिकारी, राज्य परिवहन विभाग सोलापूर, वर्ग 2, सध्या राहणार शासकीय विश्रामगृह, राज्य परिवहन विभाग सोलापूर असे रंगेहात पकडण्यात आलेल्या लोकसेवकाचे नाव आहे. तक्रारदार हे महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्को या सुरक्षा एजन्सी अंतर्गत सुरक्षा रक्षक या पदावर नोकरीस असून सध्या ते अक्कलकोट बस आघाडीचे सुरक्षा रक्षक म्हणून नेमणुकीस आहेत. आलोसे महेंद्र टापरे यांनी तक्रारदार यांची अक्कलकोट बस डेपोतून बदली करून त्यांच्याऐवजी नवीन सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्याबाबत लेखी पत्र नोटीस दिली. त्यामुळे तक्रारदार हे आलोसे टापरे यांना भेटून सदरची नोटीस रद्द करण्याबाबत विनंती केली असता टापरे यांनी तक्रारदार यांना सदरची नोटीस रद्द करण्याकरिता 5000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 4000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारले. यावरून रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.